नमस्ते, मी योगेश कुटे. letsup विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आहे पुण्यातील Dhiraj Ghate या व्यक्तिमत्वाकडे आणि त्यांचं व्यक्तिमत्व पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच, ते भाजपचे शहराध्यक्ष आहेत. पुणे शहर, पुणे महापालिकेमध्ये सभागृह नेते म्हणून देखील त्यांची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. भाजपचा आक्रमक चेहरा अशी एक त्यांची खरं तर ओळख आहे आणि त्या ओळखीतूनच त्यांनी आपलं राजकीय जीवन, ते आपला प्रवास सगळा सुरू केलेला होता आणि शहराध्यक्ष म्हणून देखील त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. पुणे शहर महाराष्ट्रात क्रमांक दोनचं जे शहर आहे त्या शहराच्या सगळ्या नियोजनाच्या चाव्या कोणत्या पक्षाकडे राहणार आणि भाजपकडे त्या कशा येणार यासाठीचं नियोजन त्यांनी या निवडणुकीमध्ये सगळं केलेलं आहे. तर धीरजजी, तुमचं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अर्ज वाटप, उमेदवारी वाटप, एबी फॉर्म सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडलं का?
मागचा आठवडा म्हणजे मला मी असा एकदा सकाळी बाहेर पडलो की पहाटे पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत हे सगळी प्रक्रिया चालायची आणि सहा वाजता म्हणजे चुकून घरी आलो तर सकाळी सात साडेसातला कोणीतरी दाराची बेल वाजवायचं की भाऊ तुम्हाला भेटायला आलोय, असा एक आठ पंधरा दिवसाचा कालावधी होता.
हां. हम्म. बर.
पण शेवटी भारतीय जनता पार्टी ही पुण्यातली एक ताकदवर पार्टी आहे, राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार असणारा पक्ष आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडे पुणे शहरामधले खूप इच्छुक आणि प्रबळ दावेदार दावेदार उमेदवार होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्यातनं एकशे पासष्ट जणांनाच संधी द्यायची होती आणि इच्छुक आमच्याकडे जवळजवळ दोन अडीच हजार कार्यकर्त्यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मोठी कसरत होती, पण या कसरतीतनं यशस्वी झालो. काही जणांनी थोडे नाराजी असेल, काही ठिकाणी बंडखोरी असेल, पण ठीक आहे, पुढच्या दोन दिवसात आम्ही हे सगळं कार्यकर्त्यांना समजावून सांगू. आमची पूर्ण शहराची टीम याच्यामध्ये काम करेल आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी सगळे पुन्हा एकदा एक दिलाने कामाला लागतील.
आधीच्या काळामध्ये भाज भाजपचा कार्यकर्ता म्हणजे निष्ठावान कार्यकर्ता, पक्षाची शिस्त मानणारा आणि पक्ष देखील त्याला बळ देणारा. यावेळेस मात्र इतकी तुम्हाला गरज पडली, केंद्र सत्ता, राज्य सत्ता, महापालिकेत देखील सत्ता होती, पण इतकं इन्कमिंग इतर पक्षातनं झालं की इतरांसाठी पायघड्या आणि निष्ठावानांना मात्र थोडंसं साईडलाईनला केलेलं, असं जे चित्र निर्माण झालं त्याचं नक्की कारण काय होतं?
मला असं वाटतं की असं मुळात चित्र नाहीये.
हम्म.
एकशे पासष्ट जागा आहेत आणि ज्यांचं इन्कमिंग झालं किंवा जे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत
हम्म. हम्म. हम्म.
ही संख्या अगदी पंधरा ते वीस आहे.
हम्म.
उरलेल्या एकशे पासष्ट मधले आपण वीस सोडले तर जवळजवळ एकशे पंचेचाळीस जण हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत.
हम्म.
त्यातले काही जण मागच्या कार्यकाळामध्ये नगरसेवक होते, म्हणजे आमचे शंभर नगरसेवक होते, त्यातले जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी जण हे पुन्हा एकदा सभागृहामध्ये आता येणार आहेत. आणि मी शहराचा अध्यक्ष आहे, मी माझ्या टीममध्ये काम करणारे असे अनेक पदाधिकारी आहेत. आता आमचे राघवेंद्र मानकर आहेत, शहराचे सरचिटणीस होते, त्यांना आम्ही आता उमेदवारी दिली आहे.
हम्म.
तिकडे आमचा पुनीत जोशी आहे, तो शहराच्या टीममध्ये आमचा सरचिटणीस होता, त्याला आम्ही संधी दिली आहे. सिंहगड रोडला आमचे सचिन मोरे आहेत, एकदम प्रामाणिक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे गेले वीस पंचवीस वर्ष काम करतोय, त्याला आम्ही संधी दिलेली आहे.
हम्म.
आमचे सुनील पांडे आहेत, गेले तीस वर्षापेक्षा अधिक काळ भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्यांना संधी दिली आहे. माझ्या प्रभागात माझा सहकारी आहे, राखीव जागेतनं जो उभा राहिला अमर आवळे, तो गेले वीस वर्ष छोट्या मोठ्या माध्यमातून पक्षात माझ्यासोबत काम करतोय.
हम्म.
अशा कार्यकर्त्याला आम्ही संधी दिली. अनेक उदाहरण आहेत, मी ही तुम्हाला प्राथमिक सांगतोय. त्यामुळं अशा सर्व कार्यकर्त्यांना संधी देण्याचा आमचा प्रयत्न राहिलाय. परंतु असे की मी म्हटलं तसं कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे, भारतीय जनता पार्टीची एक ताकद पुणे शहरात आहे आणि असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे की आपण भाजपाच्या चिन्हावरती लढलो की हमखास निवडून येणार, त्यामुळे ही स्पर्धा स्वाभाविक होती.
हम्म. अच्छा.
असं काही नाही की बाबा एकशे पासष्ट मधल्या शंभर जण हे बाहेरनं आलेले आहेत आणि पासष्ट जण फक्त पक्षातले आहेत, असं तर चित्र नाहीये.
हम्म.
त्यामुळं हे बिंबवलं जातंय की हे बाहेरनं आलेल्यांनाच संधी देत आहेत, असं नाहीये. भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता हा निवडणुकीच्या रिंगणात आहे.